मस्तपैकी जाळीदार अनारसे तुम्ही देखील घरच्या घरी बनवू शकता, बाहेरून आणायची आपल्याला गरज पडणार नाही. तर पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर माझे यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर मला फीडबॅक द्यायला विसरू नका. तर इथे मी तुम्हाला स्केलवरती मोजून दाखवत आहे. अर्धा किलो मी इथे राशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त आणि फक्त इंद्रायणी तांदूळ इथे तुम्हाला घ्यायचा नाही आहे, कारण तो खूपच चिकट असतो म्हणून. लो लोक भरपूर बोलतात की आपण हा तांदूळ यूज करू शकतो, तो तांदूळ यूज करू शकतो, तर नाही. पहिली टीप हीच आहे तुम्हाला की इंद्रायणी तांदूळ इथे वर्जित करायचा आहे. तर इथे तुम्ही तांदूळ हे दोन ते तीन पाणी असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग याला आपण धुवून झाल्यानंतर एक पाणी आपलं त्याचा वरपर्यंत यायला पाहिजे. जेवढे आपले तांदूळ आहेत तांदूळच्या वरती पाणी राहायला पाहिजे असं आपण तांदूळ इथे भिजत घालायची आहेत. तर तशीच प्रोसेस आपल्याला दुसऱ्या दिवशी देखील करायची आहे. फक्त मेन म्हणजे आपल्याला इथे तांदूळ हे जास्त असे हाताने चोडायचे नाही आहेत. टीप दुसरी हीच आहे माझी तुमच्यासाठी की ज्या ज्याही वेळेस तुम्ही दुसरा किंवा तिसरा दिवस उगवेल पाणी नितळताना, पाणी चेंज करताना, त्या तांदूळमध्ये हात घालताना अलगद हात घालायचा आहे आणि जास्त असे चोडायचे नाहीत हाताने, कारण आता तांदूळ हे रात्रभर भिजत झाल्यानंतर ते नरम पडलेले आहेत अगोदरच. तुम्ही जेवढे त्याला चोडणार तर त्याच्यातला जो मॉइश्चरपणा राहील तो त्या पाण्यासोबत असा वाहून जाईल. तर तुम्ही जास्त चोडायची नाही आहेत, अलगदच आप आपल्याला त्यामध्ये हात घालायचे आहे आणि ढवळून घ्यायचं आहे आणि त्यातलं पाणी आपल्याला चेंज करायचं आहे. असंच आपल्याला दुसऱ्या दिवशी देखील करायचं आहे. पाण्याच तांदळाच्या वरती पाणी राहायला पाहिजे एवढं पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे. पाणी टाकताना कंजूसीही करायची नाही आहे. तर इथे आपण दुसऱ्या दिवशी देखील तशीच प्रोसेस केलेली आहे. तसंच तिसऱ्या दिवशी देखील आपल्याला अशीच प्रोसेस करायची आहे. बघू शकता आपण त्यावरती असे बबल्स आलेले आहेत. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला यात वास यायचा सुरुवात होते. तांदूळ जसे आपण भिजत घालतो तसे वास येत राहतो आपल्याला असा आंबट आंबट असा. तर तो साहजिकच आहे, आपण जर तीन दिवस ठेवलेच आहेत पाण्यामध्ये तर तो वास येईलच. तर असंच आपण तिसऱ्या दिवशी देखील पाणी टाकून असंच भिजत घालणार आहे. बघू शकता आपण मी कसं पाणी हे वरती ठेवलेले तांदूळाच्या वरती, तसंच तुम्ही देखील ठेवायचं आहे. तर चौथ्या दिवशी मी हे तांदूळ असे त्यातला खाली जो गर बसलेला आहे असंच मी थोडंसं हलवून घेतलेलं आहे. आता आपण या चाळणीमध्ये हे पाणी नितळत तांदूळ टाकणार आहोत. पाणी वगैरे काही बदलायची गरज नाही, डायरेक्ट आपण त्या प्लास्टिकच्या चाळणीमध्ये नितळत ठेवायचे पाच ते सहा मिनटं आणि एका कॉटनच्या कपड्यावर आपल्याला हे सुकत ठेवायचं आहे. तर सुकत ठेवण्याचा अर्थ म्हणजे एकदम आपल्याला इथे कोरडे करायचे नाहीत. हातामध्ये जेव्हा आपण मूठ वाढतो तेव्हा आपल्याला ते थंडगार असे ओले सकट लागले पाहिजेत, एकदमच आपल्याला हे तांदूळ इथे सुकवायचे नाही आहेत. आणि एका मिक्सर जारमध्ये तुम्हाला हे तांदूळ असे दळून घ्यायचे आहेत. अगदी आपली साखरच्या पिठीसारखी आपली एकदम फाईन पावडरसारखी आपली ही पिठी दळली जाते. आणि जर तुम्ही खूपच ड्राय केले तांदूळ तर मग तुमची तांदूळची पिठी ही खूपच ड्राय होईल, ओलावा त्यामध्ये राहणार नाही. आणि जो ओलावाच राहिला नाही तर मग तुमचं जे अनारसेचं पीठ आहे ते मुरणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे ही पिठी तयार करायची आहे.
तुम्हाला इथे आंबेमोहर तांदूळ सुवासित जो तुमचा बासमती तांदूळ आहे तुम्ही कोणताही तांदूळ इथे यूज करू शकता. आता इथे मी सगळं पीठ असं दळून घेतलेलं आहे, बघू शकता आपण. मी कपच्या सहाय्याने तुम्हाला इथे पीठ देखील मोजून दाखवत आहे. तर पहिला कप मी असाच तुम्हाला असं दाबून असं प्रेस करून दाखवलेला आहे, तसं मी त्यामध्ये असं पीठ भरून घेत आहे आणि ते पीठ मी तिथे एका भांड्यामध्ये टाकून घेत आहे. तर आता हे सगळं तुम्ही मोजून करू शकता किंवा एक पातेली घेऊ शकता, त्या जागी ग्लास घेऊ शकता, तुम्ही कोणताही वस्तू घेऊ शकता मेजरमेंटसाठी. गरजेचं नाही की तुमच्याकडे मेजरमेंटचे कपच असायला हवेत म्हणून. तर साडेतीन कपच्या पी आसपास आपलं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. तर हे सगळं पीठ आपण एका परातीमध्ये काढून घेतलेलं होतं, परत आपण एका कडेमध्ये काढून घेणार आहोत. तर आता मेन गोष्ट तुम्हाला इथे सांगायची राहिली आहे ती म्हणजे तुम्हाला इथे यूज करायचा आहे तो म्हणजे गूळ. तर गूळ यूज करताना कधीही चिक्कीचा गूळ हा यूज करायचा नाही आहे. गूळ हा नेहमी आपल्याला जो लालवाला गूळ असतो, सेंद्रिय गूळ, तो यूज करायचा आहे. तर इथे मी दीड कपच्या आसपास मी इथे टाकलेला आहे गूळ. तर गूळ तुम्ही चिरून घालू शकता किंवा तुम्ही त्याचे डायरेक्ट असे खडे असतील, तुम्ही कशाने कुटलेले ठेचलेले ते खडे देखील तुम्ही त्यामध्ये यूज करू शकता. आणि एका मिक्सर ग्राइंडरमध्ये तुम्ही ते सगळं असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून झाल्यानंतर पीठ आपोआप थोडंसं मऊसूत पडतं, कारण आपलं जे पीठ दळलेलं असतं त्याला देखील असंच थोडंसं मॉइश्चर असतंच, कारण आपण तांदूळ हे जास्त असे कोरडे केलेले नाही आहेत म्हणून. तर इथे आपण सगळं असंच दळून घेत घेतलेलं आहे एका मिक्सर जारमध्ये. सगळं असं आपण दोन भांडे करून असं दळून घेतलेलं आहे. आता हे दळून झाल्यानंतर आपण त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी या पिठाचे चार गोळे बनवून घेणार आहे आणि एका स्टीलच्या एअरटाईट डब्यामध्ये हे गोळे असे ठेवून देणार आहे. आता या प्रोसेसनंतर मी परत दोन दिवसांनी हे गोळे चेक करून परत एका परातीमध्ये हे पीठ मोडून परत त्याचे पा चार ते पाच असे जेवढे गोळे बनतील तेवढे मी बनवून ठेवून देणार आहे. ती प्रोसेस मी तुम्हाला यामध्ये दाखवलेली नाही, कारण सेम प्रोसेस मी ते यामध्ये केलेली आहे म्हणून. तर मी तीन ते चार दिवसानंतर परत हे पीठ काढत आहे. असंच आपला पाच ते सात दिवसाचा कालावधी जातो हे पीठ मुरण्यासाठी. तर बघू शकता आपण इथे मी सहा गोळे तयार करून घेतले आहेत मीडियम साईजचे. तर त्यातले मी इथे दोन गोळे एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि दोघं गोळे मी असे फोडून घेणार आहे आणि असं व्यवस्थित असं मॅश करून घेणार आहे. बघू शकता आपण मी असंच जी प्रोसेस तुम्हाला सांगत आहे तशीच मी इथे फॉलो देखील करत आहे. तुम्ही देखील असंच फॉलो करत तुम्ही तुमची अनारसे असे मस्तपैकी खुसखुशीत आणि जाळीदार बनवू शकता. तर इथे मी पिठाचे गोळे असे मोडून झालेले आहेत. फक्त पाण्याचा हात घेतलेला आहे. तुम्ही इथे दुधाचा देखील वापर करू शकता, केळीचा पण वापर करू शकता, पण मी केळीचा आणि दुधाचा वापर इथे टाळलेला आहे. फक्त पाण्याचा हात आपल्याला इथे भरायचा आहे, म्हणजेच चार पाच बोटं आपल्याला फक्त ओली करायची आहेत. त्याचा त्याच्यामध्ये तुम्हाला असं पाणी टाकायचं नाही आहे, कारण पाणी टाकल्याबरोबर ते तुमचं पीठ असं सैल होऊन जाईल.
सुरुवातीला तुमच्या हाताला हे पीठ खूपच चिटकेल, पण ते त्याला मॉइश्चर असल्यामुळे ते आपोआप असा त्याचा गोळा तयार होईल. तर तुम्ही अगदी त्याची कन्सिस्टन्सी बघत बघत तुम्ही पाण्याचा हात त्याला लावायचा आहे. तर बघू शकता आपण, तर आता मी याला परत असं मॅश करून घेणार आहे हाताने. व्यवस्थित असं हाताने चोळायचं आहे या पिठाला. चोळून झाल्यानंतर मग त्याचा आपोआप असा स्मूथली असा आपला गोळा तयार होईल. मग आपलं अनारशाचं पीठ इथे तयार होईल आपलं अनारसे बनण्यासाठी. तर इथे आपण तळ हाताने जो अंगठ्याच्या साईडचा जो भाग असतो त्याच्याने आपण हे पीठ असं व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण, सेम तुम्ही अशीच प्रोसेस जर फॉलो केली तर तुमचे मस्तपैकी अशी खुसखुशीत आणि जाळीदार अनारसे घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. भरपूर लोकं मार्केटमधून विकत आणतात, कारण याची प्रोसेस खूप लेंथी असते म्हणून खूपच लांबपर्यंत आपल्याला याची प्रोसेस करायला लागते म्हणून. तर इथे मी एकीकडे थोडंसं तेल ठेवते आहे, दोन टेबलस्पून. आता बघू शकता याला किती मस्तपैकी आपला क्रिस्टलसारखा टेक्स्चर आलेला आहे. एकीकडे मी खसखस घेतलेली आहे आणि पेढ्यासारखे मी याचे गोळे असे तयार करून घेणार आहे. तर तुम्ही सुरुवातीला सगळे गोळे बनवून नाही ठेवायचे आहेत, कारण ते लगेच ते पीठ असं पसरतं.
तर इथे तुम्ही त्यामुळे.
बोटांच्या सहाय्याने हे पेढेसारखे जे आपण अनारशाचे गोळे बनवले आहेत ते असे थापून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने तुम्हाला हे पीठ असं पसरवायचं आहे, जास्त त्याला इकडे तिकडे ओढायचं नाही आहे. तर असं बोटांच्या सहाय्याने आपल्याला हे करून घ्यायचे. तुम्ही एका प्लास्टिकच्या कागदवर देखील करू शकता, पोळपाटवर देखील करू शकता आणि तेलाचा किंवा तुपाचा हात लावून देखील करू शकता. आणि तेलामध्ये जेव्हा तुम्ही अनारसा सोडणार तेव्हा अनारशाचा म्हणजे खसखसचा जो भाग आहे तो वरती राहायला पाहिजे आणि हा जो भाग आहे तो खाली जायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने तेल हे अगदी कडक गरम नको असायला हवं आणि एकदम कोमट पण नको, मीडियम टेम्परेचरवरती तुम्ही हे तेल असं गरम करून घ्यायचं आहे. आणि अनारसे तुम्हाला कसे नरम हवेत किंवा तुम्हाला असे खुसखुशीत हवेत त्या हिशोबाने तुम्ही अनारसे असे थापून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला नरम हवे असतील तर तुम्ही थोडेसे जाड ठेवायचे आहेत आणि जर तुम्हाला खूपच खुसखुशीत जाळीदार हवे असतील तर तुम्ही इथे अनारसे हे बारीक करायचे आहेत. तर या पद्धतीने आपण इथे अनारसे हे बनवून ठेवून द्यायचे चार ते पाच, आणि मग चार ते पाच अनारसे आपण असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर असेच मी इथे सगळे अनारसे असे जे मी गोळे बनवलेले होते चार ते पाच, त्या गोळ्यांचे मी इथे अनारसे हे बनवून घेत आहे. तर बघू शकता आपण अशा पद्धतीने तुम्हाला इथे हे गोळे असे थापून घ्यायचे आहेत आपल्या खसखसवरती. आणि मस्तपैकी तळत असताना जे तेल आहे ते आजूबाजूचं तेल आपल्याला त्या अनारसेवरती असं उडवत जायचं आहे. तर तुम्ही पूर्ण प्रोसेस इथे बघून घ्या आणि बरोबर त्या पद्धतीने तुम्ही हे अनारसे बघ बनवून बघा. नक्कीच हंड्रेड पर्सेंट तुमचे अनारसे मस्त असे खुसखुशीत बनतील. बघू शकता आपण मी इथे थोडंसंच तेल टाकलेलं आहे, जास्त तेलामध्ये अनारसे तळायची गरज पडत नाही, कारण जास्त तेल जर राहिलं तर ते आपोआप वितळतात, फुटतात त्यामुळे. तर एका जागी जाऊ द्यायचा आहे तो अनारसा सुरुवातीला.
जास्त त्याला इकडे तिकडे हालचाल नाही करायची, फक्त त्याच्यावरती तेल हे उडवत जायचं आहे. आपोआप त्याला कलर हा सुटत जातो. गोल्डन असा रेडसारखा कलर आपल्या त्या अनारशाला येईल तेव्हा आपला हा अनारसा झाला आहे म्हणून समजा. तर असा आपण अनारसा हा तळून घ्यायचा आहे. तर जास्त फुल गॅस करायचा नाही आहे किंवा मीडियम गॅस करायची गरज नाही आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हे अनारसे असे तळून घ्यायचे आहेत. सुंदर असे आपले जाळीदार सुबक असे आपले हे अनारसे घरीच तुम्ही तयार करू शकता. भरपूर लोक मार्केटमधून आणतात, तुम्हाला मार्केटमधून आणायची गरज पडणार नाही जर तुम्ही या प्रोसेसने हे अनारसे घरच्या घरी बनवून घेतले तर. तर इथे मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, त्या टिप तुम्ही व्यवस्थित आवर्जून ऐका आणि त्या फॉलो देखील करा. तर इथे तुम्ही पहिलं म्हणजे तांदूळ हा तुम्ही चिकट असा घ्यायचा नाही, इंद्रायणी तांदूळ तुम्हाला इथे घ्यायचा नाही आहे. दुसरं म्हणजे गूळ हा तुम्हाला चिक्कीचा बिलकुल वापरायचा नाही, कारण मी पहिला प्रयत्न तोच केलेला होता, मला लक्षात नाही राहिलं गूळ कोणता आहे म्हणून घरात जो अवेलेबल होता तोच टाकला आणि माझे अनारसे हे फसले. तर तिसरी टीप ही की तुम्ही जेव्हाही हे तांदूळ सुकवाल ते पंख्याच्या खाली सुकवायचे आहेत, कारण त्याच्यातलं मॉइश्चर हे राहायला पाहिजे, ते पूर्णपणे जायला नको म्हणून हाताला असे ओलसर लागायला पाहिजेत असे तुम्हाला ते तांदूळ ठेवायचे आहेत. तर उन्हामध्ये बिलकुल नका सुकवू, पंख्याच्या खाली एका कॉटनच्या कपड्यावरती सुकवायची आहेत. आणि चौथं म्हणजे तुम्ही यात साखर देखील यूज करू शकता. फक्त तुम्ही जर एक किलो तांदूळ आहे तर तीन पा पाव तुम्हाला इथे साखर यूज करायची आहे. आणि जर का तुम्हाला गूळ यूज करायचा आहे तर एक किलो जर तांदूळ असेल तुमचा तर अर्धा किलो ता गूळ हा भरपूर होईल. पण जर तुम्हाला जर जास्तच गूळ हवं असेल तर तुम्ही गुळाचा काही प्रॉब्लेम नाही, साखरेचा देखील काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही त्या हिशोबाने तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर इथे आपले सगळेच अनारसे असे तळून झालेले आहेत, मस्तपैकी आपले असे जाळीदार अनारसे बनून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे त्याला लेअर पडलेले आहेत, अशी जाळी पडलेली आहे. आणि मी कुठे मध्ये जाड किंवा बारीक असे अनारसे तयार केलेले आहेत. सगळेच अनारसे मी एकदम बारीक किंवा जाड ठेवलेले नाही आहेत. मी स दोघं प्रकार इथे मी ट्राय केलेले आहेत, जाड पण आणि बारीक पण. तर असे सुंदर अनारसे तुम्ही घरी तयार करायचे आहेत. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ खरंच चांगला वाटला का तर मला नक्कीच फीडबॅक द्यायला विसरू नका. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.